गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत आहेत की तुम्ही मुंबईत राहता, Maharashtra त राहता, तुम्हाला Marathi आलीच पाहिजे, तुम्ही मराठीत का बोलत नाही आहेत. आता हा व्हिडिओ पहा.
बोल, Marathi नाही येत तुला?
नहीं आता मुझे Marathi.
हिंदी मराठीत बोल.
नहीं आता.
का नाही येत? Marathi में बात कर. क्या कर लोगे?
भाषा से बात करूं, मेरा जबान मेरी मर्जी.
ओके.
ती मुलगी म्हणते की मला ज्या भाषेत बोलायचं ते भाषेत मी बोलन, हे खरं आहे. कारण आपल्या राज्यघटनेतलं कलम एकोणीस मत व अभिव्यक्ती स्वातंत्र्य, स्वतःला व्यक्त करण्यासाठी कोणतीही भाषा निवडण्याचा अधिकार, त्यामुळे त्या मुलीचं खरं आहे. पण आपल्या राज्यघटनेमध्ये कलम एकोणतीस आहे, ते म्हणजे संस्कृती, भाषा, लिपी यांना जतन करण्याची तरतूद, एखाद्या राज्याची राष्ट्रभाषा, त्या भाषेचा आदर राखण्याची तरतूद. यामुळे मुंबईत असो का Maharashtra त Marathi भाषेचा आदर राखला गेला पाहिजे.
मैं राजस्थानी हूँ, मैं राजस्थान से मेरे एंसेस्टर बिलोंग करते हैं, तो मैं रहता Maharashtra में, मला Marathi पण बोलता येते, मेरे को मने मारवाड़ी भी बोलता आवे, मेरे को हिंदी भी आता है, लेकिन Maharashtra में मैं Marathi ही प्रीफर करता हूँ.
भाषेसाठी अशी परिस्थिती निर्माण का होते? वेगवेगळे कारणे कारणीभूत आहेत. पहिलं म्हणजे की जॉबच्या संधी. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार त्रेचाळीस टक्के लोक हे परप्रांतातले आहेत मुंबईत, मग ते यू पीतले असो, बिहारमधले असो, यांची संख्या मुंबईमध्ये सर्वाधिक आहे. बाहेरच्या राज्यातून मुंबईत येतात, वेगवेगळे उद्योग व्यवसाय करतात. बिहारमधील राजकीय नेत्यांनी बिहारमध्ये उद्योग निर्माण केले नाही, क्योंकि उनको विकास नहीं, सन्मान चाहिए था.
जंगल राज का बात करते हैं, विकास का क्या बात है?
त्रेचाळीस टक्के लोक हे मुंबईतले परप्रांतातले आहेत, ते इथे येतात, व्यवसाय उद्योगधंदे क-, निर्माण करतात. प्रॉपर व्यक्तीला जॉबच्या संधी भेटत नाही आहेत, एखादा व्यवसाय असो, उद्योग असो, यामध्ये संधी भेटत नाही आहे. ही परिस्थिती फक्त Maharashtra त नाही आहे, कर्नाटकमध्ये तेच आहे. कर्नाटकच्या बँगलोरमध्ये, बँगलोर हे I T hub आहे, त्यामध्येही कन्नडा वर्सेस इतर लँग्वेजमध्ये कन्नडा वर्सेस हिंदी अशी भाषेची परिस्थिती पाहायला भेटते. भाषा का महत्त्वाची? तर उत्तर भारतात हिंदीच्या आधी मारवाडी, बागरी, हरियाणवी, अवधी, भोजपुरी, मैथिली, छत्तीसगडी या भाषा होत्या, परंतु हिंदीचं वर्चस्व वाढत गेलं आणि सगळ्या भाषेचं वर्चस्व कमी झालंय आणि हिंदी तिथे डॉमिनंट करते. राजस्थान असो, हरियाणा असो, यू पी असो, बिहार असो, यांच्या आधीच्या भाषा ह्या वेगळ्या होत्या. दुसऱ्या राज्यातून जे लोक आले ते म्हणतायत की आमच्यावर Marathi फोर्सफुली थोपवली जाते, आम्हाला Marathi बोलाच असं म्हटलं जातंय. मी असं नाही म्हणत की तुम्ही हिंदी बोलूच नका, पण तुम्ही Marathi सुद्धा बोला ना. आम्ही Marathi माणसं, आम्ही मराठीला प्रोटेक्ट करतोय. Not hate any language, we protect our language, our history. तुम्ही दुसऱ्या राज्यातून इथे येता, नोकरी करता, व्यवसाय करता, पैसे कमवता, घरं घेता, तुम्ही एवढं सर्व त्या ठिकाणी करता, तर त्या ठिकाणची भाषा तुम्हाला येणं गरजेचं आहे, त्या ठिकाणची संस्कृतीशी तुम्ही जुळून घेणं गरजेचं आहे. जर हेच एक उदाहरण म्हणजे जर तुम्ही दुसऱ्या देशात गेला आणि तिथे जर तुम्ही म्हणला की आम्ही हिंदीच बोलणार, त्या देशाची भाषा नाही बोलणार, तर तसं तिथं नाही चालणार. त्या भाषेशी, त्या संस्कृतीशी तुम्हाला जुळून घ्यावाच लागेल. बँकिंग एक्झाममध्ये एक एल पी टी म्हणून एक एक्झामची स्टेज असते, लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट. तर यामध्ये तर ज्या ठिकाणी तुम्ही नोकरी करणार आहे तर त्या ठिकाणची भाषा, तिथली लोकलची भाषा तुम्हाला आली पाहिजे, कारण की तुम्हाला त्या तेथील पब्लिकशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. जर तुम्हाला त्या पब्लिकची भाषा येतच नसेल तर तुम्ही कसं त्यांच्यासोबत चांगल्या प्रकारे संपर्क साधू शकाल. आपण बँकेत गेलो आणि पुढचा जर बँक मॅनेजर असो, कॅशियर असो, हा जर आपल्याला हिंदीत बोलला तर आपण हिंदीत बोलतो, पण त्या व्यक्तीला एल पी टी एक्झाममार्फत म्हणजे आता Maharashtra राहतो तर Marathi ही भाषा वाचता येणं, लिहिता येणं, ही एक्झाम त्यानं स्टेज एक्झामची स्टेज त्यानं पूर्ण केलेली असते. सगळ्याचा हेतू एकच असतो की त्या स्थानिक लोकांना आपण चांगल्या प्रकारे सेवा पुरवू. हा वाद काय फक्त Marathi वर्सेस हिंदीचा नाही आहे. तुम्ही ज्या ठिकाणी आलात त्या ठिकाणची तुम्हाला भाषा येणं गरजेचंच आहे ना. आम्ही कोणत्या भाषेला विरोध करीत नाही आहेत, आम्ही आमच्या भाषेला जपतोय. माय Marathi आईसारखा दर्जा आहे Marathi भाषेला, त्यामुळे Maharashtra त Marathi बोललीच पाहिजे. तुम्हाला याविषयी काय वाटते नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.